नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. कारल्याची भाजी म्हटलं की सगळे हमखास नाक मुरडतात आणि मग आपल्याला देखील बनवायचा कंटाळा येतो. पण माझी रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर घरचे 100% म्हणतील 2 ते 3 वेळा आठवड्यातून ही रेसिपी होऊन जाऊ दे. पण त्यासाठी तुम्हाला फक्त एकच विनंती की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. यासाठी 2 कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. यानंतर आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या, मी सुकं खोबरं अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे, हिंग घेतलं आहे. त्यानंतर कोकम वापरणार आहोत आपण. त्यानंतर फोडणीसाठी कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे एक छोटी वाटी. त्यानंतर आपण गूळ घालणार आहोत. या रेसिपीसाठी तुम्ही कोणतीही कारली घेऊ शकता. मी इथे मध्यम आकाराची छोटी 2 कारली घेतलेली आहेत आणि आपण दोन्ही बाजूने असा कट मारून घेऊया. त्यानंतर ही कारली तुम्हाला जर गोलाकार हवी तर तुम्ही गोलाकार कापू शकता. मी याचा मध्यम भाग करून आडव्या पद्धतीने कापून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण कारलं कापून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू कापून झाल्या की आपल्याला सगळ्यात अगोदर यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. बियांमध्ये सगळ्यात जास्त कडवटपणा असतो. तुम्हाला बियांसकट जर भाजी आवडत असेल तर बिया तुम्ही ठेवल्यात तरी चालेल. सुरीने जर कापायची तुम्हाला भीती वाटत असेल तर चमच्याने देखील तुम्ही या बिया काढू शकता. तुम्ही पाहू शकता चमच्याच्या मागील बाजूने आपण पटकन बिया काढू शकतो. जर कोणी नव्याने स्वयंपाक शिकत असेल तर त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. आता आपल्याला कारल्याच्या पातळ अशा फोडी कापून घ्यायच्या आहेत. आपल्याला या फोडी जाड अजिबात ठेवायच्या नाही आहेत. आपली कारली व्यवस्थित कापून झालेली आहेत. आता आपण याला चमचाभर मीठ चोळून ठेवणार आहोत. जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला याला व्यवस्थित मीठ चोळून ठेवायचे. आता कारल्याला आपण मीठ चोळून ठेवलेलं आहे. तर यानंतर आपल्याला एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि सुकं खोबरं असं बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि हा मसाला आपण कारल्याच्या भाजीसाठी घालणार आहोत.
15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मिठामुळे कारल्याला छानपैकी पाणी सुटले आणि या पाण्यामध्ये कारल्याचा बराचसा कडवटपणा निघून जाणार आहे. आता ही कारली आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. कारली स्वच्छ धुवून झालेली आहेत. आता आपण या कारल्यांना फोडणी देऊया. या कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर राई आणि जिऱ्याची आपण फोडणी देणार आहोत. फोडणी एकदम कडक बसायला हवी. त्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. आता आपण याच्यात कढीपत्ता तडतडला पाहिजे आणि फोडणीमध्येच आपल्याला कोकम घालायचे. जवळजवळ 4 ते 5 अशी कोकमं मी घातलेली आहेत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता फोडणी एकदम परफेक्ट बसलेली आहे. यानंतर आपल्याला यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा जास्त आपल्याला परतवायचा नाही आहे. कांदा थोडासा लालसर झाला की आपल्याला यात हळद घालायची आहे. हळद घालून आपल्याला व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतला की आपल्याला या स्टेजला मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या स्टेजनंतर आपल्याला आता कारली घालायची आहे आणि कारली पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कारली आपण छानपैकी परतून घेतोय आणि परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला या कारल्यांना व्यवस्थित एक वाफ द्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला वाफ देत असताना आपण ते झाकण सारखं सारखं उघडून बघायचं नाही की कारली शिजली आहेत की नाही, शिजली आहेत की नाही. आपण मंद आचेवर फक्त 15 मिनटं वाफ दिली तर आपली कारली व्यवस्थित शिजली जाणार आहेत. मी आता ही वाफ दिलेली आहे. आपण आता चेक करूया कारली शिजली की नाही. तुम्ही पाहू शकता एकाच वाफेमध्ये आपली कारली व्यवस्थित शिजलेली आहे. आता यानंतर आपल्याला याच्यात वाटून ठेवलेलं वाटण घालायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी आणि हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आता यानंतर आपल्याला 2 चमचे लाल तिखट आपल्याला घालायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला सगळीकडे लागायला हवा. मसाला सगळीकडे लागायला हवा याच्यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला देखील व्यवस्थित कारल्यांना कोट होईल. सगळ्यात शेवटी आपल्याला यात गूळ घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घातली तरी काही हरकत नाही. आणि गूळ घातल्यानंतर सगळं भाजी एकजीव केल्यानंतर आपल्याला एक छोटीशी परत एकदा वाफ काढून घ्यायची. फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला ही दुसरी वाफ भाजीला द्यायची आहे, जेणेकरून सगळे मसाले एकजीव व्हावेत. आणि सुंदर अशी वाफ देऊन झाल्यावर आपली कारल्याची भाजी रेडी आहे. मी तुम्हाला 100% गॅरंटी घेऊन सांगते, अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केलीत तर तुम्हाला आठवड्यातून एकदा नाही, आठवड्यातून 2 ते 3 वेळा घरच्यांसाठी ही भाजी करावीच लागेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला आणि आपल्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचवायला अजिबात विसरायचं नाही आहे.